चांद से रोशन हो रमज़ान तुम्हारा, इबादत से भरा हो रोज़ा तुम्हारा, हर रोज़ा और नमाज कबूल हो तुम्हारी, यही अल्लाह से दुआ है हमारी, आपको मुबारक हो ईद का त्यौहार. सर्वत्र आज रमजान ईद साजरी करण्यात आली. भारतनगर नाशिक येथील गुलशन फाउंडेशनच्या वतीने रमजान ईदच्या निमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सलमान काझी, माजिद खान, साकीर शेख, जुबेर शेख, जावेद पठाण, अफसर खान, शहबाज शेख, असलम शेख, रफिक खान, स्वप्नील पाटील, किशोर पवार, चव्हाण sir, Ugale sir, Thorat sir, Gugesaheb, Salunke sir, Khairnar sir, Hanif Bashir, Farooq भाई, गौरव सोनार, प्रवीण निकम, भाऊसाहेब भांबरे आणि गुलशन फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
या नाशिक शहरामध्ये नाशिक शहर काँग्रेस, नाशिक युवक काँग्रेस व आमचा गुलशन फाउंडेशनचा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज या ठिकाणी इफ्तार पार्टी आयोजित केलेली होती. सलमान काझी, इरफान, त्यांचे 4-5 मित्रपरिवार आणि आमची शहर कार्यकारिणीची बॉडी यांनी या परिसरामध्ये येऊन आपल्या मुस्लिम बांधवांसाठी एक छोटीशी मेजवानी म्हणण्यापेक्षा आपण त्यांना म्हणेल की उपवास सोडण्यासाठी, रोजा सोडण्यासाठी जे एक डिश असते, आपण ती डिश सर्वांसाठी दिलेली होती आणि या मुलांनी खूप सुंदर काम केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने आमचा उद्देश मुस्लिम बांधवावर विश्वास टाकून त्यांना मदत करणे, त्यांना सपोर्ट करणे, त्यांच्यावर प्रेम करणे आणि त्यांचा जो उत्सव आहे आजचा हा रोजा, हा त्यांचा जो पूर्ण महिना आहे, या संबंध महिनाभर ही मंडळी कडक कडक उपवास करत असतात आणि खरोखरच आपण ते मोठी मोठी तपस्या असते खरोखर ते, आणि या लोकांनी मनापासून ते केलेलं आहे. म्हणून त्यांना आमच्या काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना सपोर्ट करतो, त्यांना मदत करतो. आमच्या शहर काँग्रेसचे आकाश छाजेड, युवक काँग्रेसचे आमचे स्वप्नील पाटील, हनीफभाई बसीर, भारत टाकेकरजी, अनेक आमच्या नेत्यांनी या ठिकाणी यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि भावना अशीच आहे आमच्या काँग्रेस पार्टीची की फक्त आम्हाला या सामान्य माणसाला मदत करायची आहे. आमचा हात नेहमी गरिबाबरोबर असतो, सामान्य माणसाबरोबर असतो. जात धर्म पंथ न मानता माणसाला बरोबर घेऊन चालण्याचं कौशल्य आमची पार्टी करत असते, कित्येक वर्ष केलेले आहे. आम्ही कुठली जर संकट आमच्यावर आली तरी आमची भूमिका आम्ही कधी बदलणार नाहीये. आमची जी भावना आहे की देश देश का हालात बदलेगा हालत हात, ही जी भूमिका आमची आहे ती आज पण तीच आहे. आम्ही आमची भूमिका कधी बदलणार नाहीये. आणि आमचे मुस्लिम बांधव, असा आमचा आरोप केला जातो की मुस्लिम बांधव फक्त काँग्रेसचा मतदार आहे, पण तो आरोप खूप खोटा आहे. की माणसं चांगल्या माणसं प्रेम करतात, त्यांना सही गलत त्यांना काय त्यांना मनापासून माहीत असतं. म्हणून आमच्या काँग्रेस पार्टीच्या वतीने या छोटेखानी कार्यक्रम केलेला आहे आणि या ठिकाणी अनेक मुस्लिम बांधवांनी त्याचा आस्वाद घेतलेला आहे. म्हणून मी त्यांचा आभार मानेन खरोखरच की त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला व त्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित लावलेली आहे. म्हणून या सर्व मुस्लिम बांधवांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचे कौतुक करतो आणि भविष्य काळामध्ये आमची काँग्रेस पार्टी त्या लोकांबरोबर सदैव असणार आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.